निवेदन दिले, कशासाठी दिले?
हे निवेदन 26 जानेवारी 2025 रोजी पंजाब राज्यातील अमृतसरमध्ये एका नराधमाने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना केलेली आहे. अतिशय घृणास्पद ही विटंबना आहे. त्याचा निषेध म्हणून आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची रास्त मागणी आहे.
26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा दिवस संपूर्ण देशभरामध्ये 75वा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा होत असताना पंजाबच्या अमृतसर मंदिरासमोरील अमृतसर येथे सुवर्ण मंदिरासमोर बाबासाहेबांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे त्या पुतळ्याची विटंबना या ठिकाणी एका मातीपिरूनं केलेली आहे. त्या मातीपिरूनं दाढी वाढवली, नंतर पगडी बांधली आणि असं चित्र निर्माण करण्याचा प्रयत्न केला की हे शीख कोणतरी शीख एका व्यक्ती हा पुतळ्याचा विटंबना करत आहे. तर हे एक कट कारस्थानाचा भाग असून देशामध्ये या माध्यमातून असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व आंबेडकर प्रेमी धाराशिव उस्मानाबादच्या जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीनं सामूहिक असं हे निवेदन दिलेलं आहे की या घटनेमागची सखोल चौकशी करून त्या मातेवर कठोर अशी कारवाई करावी, यासाठी हे निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिलं.